फाळकेवाडी गावचा शेतकरी आहे आणि आमच्या समेत आलेले सगळे विन्हेरे तुळशी फाळकेवाडी ताम्हाणे गावचे सगळे शेतकरी आलेले आहेत. विन्हेरे तुळशीखिंडीपर्यंतचा जो रस्ता आहे त्याचं ॲक्विजिशन अजून झालेलं नाही आणि दोन हजार पाच सालापासून आम्ही ते करण्यासाठी सगळे शेतकरी आम्ही मागणी करत आहोत. दोन हजार पाचपासून आजपर्यंत त्याच्यावरती कुठल्याही प्रकारे शासनाने काही निर्णय घेतलेला नाही आणि त्यांचा मोबदला सरकारने आम्हाला द्यावा याच्याकरता आम्ही आज ही पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. दोन हजार तेवीस हे शासन निर्णय दोन हजार पाचचा जो आहे त्यानुसार जर शेतकऱ्यांना पैसे जर दिले तर ते पैसे आम्हाला ह्याच्या अगोदरच मिळायला पाहिजे होते. सरकारने कुठल्याही प्रकारचं नोटीस अजून शेतकऱ्यांना दिलेलं नाही, संयुक्त मोजणी अजून झालेली नाही, फळझाडांचं मूल्यांकन अजून झालेलं नाही आणि म्हणून स रस्त्यामध्ये जाणारे जे काही इमारती आहेत, मग घरं असतील, गोठे असतील, त्यांचंही कुठल्याही प्रकारे मूल्यांकन झालेलं नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी सरकारने सर्वे करून शेतकऱ्यांना त्यांचे असणारे मोबदला जो आहे सरकारी नियमाप्रमाणे जो काय असेल तो तो मिळावा याच्याकरता ही मागणी करण्याकरता आम्ही सगळे शेतकरी या ठिकाणी जमलेले आहोत आणि ते पैसे आजच्या दराने आम्हाला मिळावेत. वीस वर्षे ह्या गोष्टीला झाली. वीस वर्षामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण न करता रस्ता आम्ही पूर्णपणे होऊ दिला. त्याचा आज राज्य महामार्ग म्हणून त्याला दर्जा दिलेला आहे. तिकडून खेडकडून येणारे तुळशीखिंडीपर्यंत त्या जिल्ह्यापर्यंत जी हद्द आहे तिथपर्यंत त्या जागेचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले आणि फक्त विन्हेरे ते तुळशीखिंडपर्यंत तीन गावांचे जे काही शेतकऱ्यांची जागा गेलेल्या आहेत त्याचे पैसे आजपर्यंत सरकारने दिलेले नाहीत. अनेक वेळा त्याचा पाठपुरावा केलेला आहे, संबंधित मंत्र्यांना आम्ही निवेदनं दिलेले आहेत. मग त्याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत, आजचे या तालुक्याचे जे मंत्री आहेत आदरणीय गोगावले साहेब, त्यांनाही निवेदन दिलेलं आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी ज्यांचे ज्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आदिती तटकरे यांनाही निवेदन दिलेलं आहे. पण आजपर्यंत कुठल्याही प्रकारे शासनाने त्यासाठी आर्थिक तरतूद केली नसल्यामुळे आम्हाला आज पैसे मिळू शकले नाहीत. ते लवकर लवकर लवकरात लवकर मिळावे अशा प्रकारची मागणी करण्याकरता आम्ही या ठिकाणी आज जमलेलो आहोत. जर ते पैसे वेळीच किंवा त्याची तरतूद ह्या आर्थिक वर्षात झाली नाही तर निश्चितपणे आम्ही शेतकरी आंदोलनाच्या तयारीला आहोत. एवढी आमची शेतकऱ्यांची मागणी आहे.